मनोज जरांगे यांचं अटक वॉरंट न्यायालयानं रद्द केलेलं आहे. न्यायालयाचा अवमान होईल असं भाष्य करू नका अशी समज कोर्टानं जरांगे यांना दिली आहे. जरांगे यांना उपस्थित राहून हमी दिल्यानं वॉरंट रद्द करण्यात आलेलं आहे. जरांगे यांनी वैद्यकीय अहवाल देत क्षमा याचिका दिली होती, तर वॉरंट रद्द करू नका, माध्यमातून जरांगे कोर्टाचा अवमान करत आहेत अशी भूमिका सरकारी वकिलांनी मांडलेली होती. जरांगे यांनी यापूर्वी भरलेला पी आर बॉन्ड जप्त करण्यात आला असून नव्यानं त्याची रक्कम भरण्यास सांगण्यात आलेलं आहे. ती भरली तरच अटकपूर्व जामीन रद्द होईल असं न्यायालयानं म्हटलं. खासदार नरेश म्हस्के यांच्यासह ठाण्यातील बावीस लोकसभा उमेदवारांना मुंबई उच्च न्यायालयानं नोटीस बजावलेली आहे. नरेश म्हस्के यांची खासदारकी रद्द करण्यासाठी शिवभाटाचे राजन विचारे न्यायालयामध्ये गेलेले आहेत. नरेश म्हस्के यांना एका प्रकरणामध्ये दोषी ठरवलेलं असताना देखील निवडणूक लढवल्याबाबत आक्षेप घेण्यात आलेला आहे. म्हस्केंच्या प्रतिज्ञापत्रात मात्र दोषी ठरवलेले नसल्याचा उल्लेख खोटा आणि निवडणूक आयोगाची दिशाभूल करणारा असल्याचा याचिकेतून आरोप करण्यात आलाय. न्यायमूर्ती रियाज छगला यांनी सर्व प्रतिवाद्यांना नोटीस जारी करत याचिकेवरील सुनावणी ही दोन सप्टेंबरपर्यंत तहकूब केली आहे. उद्धव यांच्या गटाला मिळालेली मतं ही मुस्लिम आणि दलित बांधवांमुळे आहेत असं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी उद्धव यांच्यावर हल्लाबोल केला. मुस्लिम समाजामध्ये पुन्हा एकदा अफवा पसरवण्याचं काम सुरू असून विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येणार असल्याचा उल्लेख उदय सामंत यांनी केलाय. नाशिक दौऱ्यावर आलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महामार्गासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे. नाशिक मुंबई महामार्गाबाबत सर्व अधिकाऱ्यांना लक्ष घालण्यासाठी सांगितलेलं आहे. येत्या दहा दिवसामध्ये रस्त्याचं काम झालं नाही, जे कोणी जबाबदार त्यांच्या त्यांना काही जणांना निलंबन केलं जाईल असंही अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. ड्रोनच्या माध्यमातून आम्ही वाहतूक कोंडीवरती लक्ष ठेवणार असून त्यामुळं येत्या काळामध्ये या रस्त्याबाबत बदल झालेला दिसेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. मनसेचे पदाधिकारी कर्णबाळा दुनबळे यांना अटक करण्यासाठी अकोला पोलिसांचं एक पथक मुंबईकडे रवाना झाल्याचं समजतंय. काल अकोला पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आमदार अमोल मिटकरींचं मुलीसह ठिय्या आंदोलनानंतर आता अकोल्यामध्ये अकोला पोलिसांकडून याला अटक करण्यासाठी हे पथक रवाना झालेलं आहे. कर्णबाळा हे not reachable असल्याचं समजतंय. आमदार अमोल मिटकरी यांच्यावरील भ्याड हल्ला आणि वाहनाची तोडफोड प्रकरणावरून आमदार मिटकरी मिटकरी आणि राष्ट्रवादी आक्रमक झाली आहे.
यशस्वी शिंदे हिच्या हत्येच्या निषेधार्थ सातारा येथे हिंदुत्ववादी बजरंग दल संघटनांकडून बंद पुकारण्यात आला. मुख्यमंत्र्यांनी लाडकी लेक किंवा लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा आपली बहीण किंवा लेक कसं सुरक्षित राहतील याकडे सुद्धा लक्ष द्यावं अशी विनंती यावेळेस बजरंग दलाच्या वतीनं करण्यात आली. गुहागर विधानसभा मतदारसंघ हा पारंपरिकदृष्ट्या भाजपचा असल्यामुळं गुहागर विधानसभा मतदारसंघाची जागा आम्हाला हवी आणि विद्यमान आमदार हा शिवबाठाचा असल्यामुळं महायुतीतील कोणाचाच इथे आमदार नाही, त्यामुळे पारंपरिकदृष्ट्या चालत असलेला भाजपचा मतदारसंघ म्हणून आम्हीच या मतदारसंघावरती दावा करणार आहोत असं वक्तव्य भाजप रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी केलं. लोकसभा निवडणुकीमध्ये पाचव्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया ठाणे, मुंबई आणि मुंबई उपनगर ह्या ठिकाणी संत गतीनं सुरू आहेत. निवडणूक आयोग पक्षपातीपणा करत आहे, भाजपच्या इशाऱ्यावरती काम करत आहे असा आरोप उद्धव यांच्याकडून निवडणूक आयोगावरती करण्यात आला होता आणि यानंतर भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी उद्धव यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. यानंतर निवडणूक आयोगानं राज्य निवडणूक आयोगाकडून अहवाल मागितलेला आहे. तो अहवाल जिल्हाधिकारी आणि निवडणूक आयोगाकडून केंद्रीय निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आलेला आहे. याबाबत उद्धव यांच्यावर कारवाई होईल की नाही हे पाहावं लागेल. निर्णय पुढील आठवड्यामध्ये निवडणूक आयोग घेणार आहे, त्यामुळे उद्धव यांच्यावर कारवाईची टांगती तलवार असल्याचं पाहायला मिळत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशाला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. पुढच्या दहा दिवसामध्ये नाशिक मुंबई महामार्गावरती पडलेले खड्डे बुजवण्याचे आदेश अजित पवार यांनी दिलेले होते. बैठकीनंतरच्या पहिल्या दिवशी खड्डे बुजवण्याचं काम हे अद्याप सुरू झालेलं नाही. विशेष म्हणजे अजित पवार नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. नवी दिल्लीतील नव्या संसद भवनामध्ये पाणी शिरल्यावरून खासदार संजय राऊत यांनी सरकारवरती हल्लाबोल केलाय. पार्लमेंटचा जर नजारा बघितला असता दोन दिवस आधी आमची गाडी आतमध्ये जात नव्हती, बाहेर पण येत नव्हती, जसं काही ते सगळं काही स्विमिंग पूल बनलेलं आहे अशी टीका त्यांनी केली आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची रेल भवन येथील कार्यालयामध्ये प्रत्यक्ष भेट घेत अर्धा तास सविस्तर चर्चा केली. ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या प्रमुख रेल्वे स्थानकांमधील विविध प्रश्न, मूलभूत सुविधा आणि नवीन लांब पल्ल्याच्या गाड्या सोडणे या संदर्भात खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचं लक्ष वेधलं.
शिवसेना जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी आमरण उपोषण दरम्यान केलेल्या आरोपांवरती भाजप आमदार गणेश नाईक यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. झोपडपट्टीचा पुनर्विकास दहा एफ एस आय अंतर्गत करण्यात येत होता. दहा एफ एस आयचा वापर केल्यास शहराची अवस्था काय होईल, शहरामध्ये पाणी, वाहतूक, आरोग्य, शिक्षणाचा प्रश्न निर्माण होईल, अशी प्रतिक्रिया नाईक यांनी व्यक्त करत उपोषण करण्याचा हक्क प्रत्येकाला आहे, प्रत्येकाने उपोषण करावं, मात्र त्याची पडताळणी झाली पाहिजे, अशी मागणी देखील नाईक यांनी केली. लव जिहाद हे आपल्या देशातील हिंदूंचा टक्का कमी करण्याचं षडयंत्र आहे, असं वक्तव्य आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे. आज आपण जर याबाबत आवाज उचलला नाही तर जिल्हा त्यांच्या इच्छेप्रमाणे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपल्याला देशाला इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे. त्यामुळे आता प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना आता पेटून उठलं पाहिजे आणि लढायला हवं, असं नितेश राणे यांनी म्हटलं.